नमस्ते, आज आपण बनवणार आहोत मिरचीचा ठेचा. त्यासाठी सामान: मिरची बारीक केले, थोडी दोन तुकडे केले, पुदिना, लसूण, अद्रक आणि भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, टोमॅटो, लिंबू. आणि ही मिरची नाही घ्यायची, ही जी पोपटी कलरची असते ना ती घ्यायची. ही मिरची कमी तिखट असते आणि ही मिरची तिखट असते. सर्वप्रथम तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, थोडं टाकायचं, कारण मातीचं भांडं असल्यामुळे तेल टाकायचं, नाही तर तेल नाही टाकलं तर ते तडकून जाईल. तेल गरम झाल्यावर ह्या मिरच्या त्याच्यात टाकायच्या. मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. हे आता व्यवस्थित भाजून झालं, गॅस बारीक करायचा आणि हे काढून घ्यायचं. त्याच्यानंतर लसूण थोडा भाजून घ्यायचा. हे अद्रक टाकायचं, गॅस बंद करायचा. हे त्याच्यात तव्यामध्येच ठेवायचं. सुरू कर. आता शेंगदाणे पण वाटून घेऊ. सर्व शेंगदाणे हे पण एका ताटात काढून घेऊ. आता पुदिना हा बारीक करू आणि कोथिंबीर. एका साईडला काढून घ्यायचं. त्या लसूणही असंच वाटून घ्यायचं. मध्ये सगळं मिक्स करायचं आणि सगळं पुन्हा एकदा वाटून घ्यायचं.
थोडं तेल, तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. जिरं टाकायचं. जिरं चांगलं भाजून द्यायचं. जिरं फुललं की हिंग टाकायचं. हिंग पहिला मी सांगितलं नव्हता, पण हिंग टाकायचा. व्यवस्थित गरम झाला की मग आपण हे मसाला केला होता ना, हे मग हे सर्व टाकून द्यायचं. आता थोडं टोमॅटो टाकू वरून. आता गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं. 10 मिनटं झाकण ठेवून असंच ठेवायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित छान हलवायचं आणि 5 मिनटं अजून तसंच ठेवायचं झाकण घालून.